एक अशी अभिनेत्री जिनं नायिकेपेक्षा खलनायकाच्या भूमिका जास्त केल्या होत्या. या अभिनेत्रीचं अर्ध आयुष्य हे ऐशोआरामात गेलं होतं, तर अर्ध आयुष्य हे अत्यंत दुःखामध्ये, अत्यंत त्रासामध्ये, घरकामामध्ये आणि अक्षरशः रस्त्यावरती राहून गेलेलं होतं. शेकडो चित्रपटामध्ये म्हणजे हिंदी आणि मराठी चित्रपटात या अभिनेत्रीनं काम केलेलं होतं. यांचं नाव आहे शशिकला. महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध जिल्हा आहे सोलापूर जिल्हा. त्या सोलापूर जिल्ह्यामध्ये राहणारे अनंतराव जवळकर आणि हे शहरातील एक अत्यंत मोठे व्यापारी होते. कपड्यांचा त्यांचा व्यवसाय होता. यांना 5 मुलं झालेली होती आणि 4 ऑगस्ट 1932 रोजी त्यांना 6वी मुलगी झाली. नाव ठेवलं शशिकला. आता 6 भावंडामध्ये शशिकला ही दिसायला अत्यंत सुंदर होती आणि अत्यंत हुशार होती आणि लहानपणापासूनच तिला ॲक्टिंगची आणि डान्सची आवड होती. आता वयाच्या 5व्या वर्षीच तिनं गायन, नृत्य, अभिनय शिकायला सुरुवात केली होती. आता घरच्यांनी देखील आपल्या मुलीला हे शिकण्याची मुभा दिलेली होती. जे वडील जे आहेत ते वडील हिचे जे काका होते म्हणजे वडिलांचे भाऊ जे होते ते भाऊ परदेशामध्ये होते, शिक्षण घेत होते आणि त्यावेळेस मग वडिलांनी त्या भावाला प्रचंड मदत केलेली होती. पण नंतर त्या भावाला नोकरी लागली आणि त्या भावानं वडिलांची जाणीव ठेवली नाही आणि इकडं वडिलांना त्यांच्या व्यवसायात तोटा व्हायला लागलेला होता. आता ती व्यवसायात फसले, त्याच्यानंतर मग त्यांची आर्थिक घडी विस्कटलेली होती, आर्थिक परिस्थिती ढासळलेली होती. आणि आता ही जी मुलगी आहे ती मुलगी नाटकामध्ये वगैरे काम करायची किंवा छोट्या मोठ्या भूमिका करायची आणि तिच्या पद्धतीनं ती काम करत होती. अशा पद्धतीनं आता तिच्या जीवनाचा संघर्ष सुरू झाला होता. घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची झालेली होती आणि त्याच्यामध्ये म्हणजे कालपर्यंत अत्यंत श्रीमंत असणारे हे घर किंवा असणारे यांचं घराणं ते आता अत्यंत गरिबीच्या उंबरठ्यावरती आलं होतं किंवा गरिबीच्या या खाचखोलग्यामध्ये आता ते जगत होते. कुटुंब रस्त्यावरती आलेलं होतं आणि मग आता करायचं काय, त्याच्यामुळे मग यांनी ठरवलं की आता इथं सोलापूरमध्ये राहून त्यांचं आता कर्जबाजारी वगैरे झालेले होते, प्रॉब्लेम आलेले होते आणि त्यामुळे त्यांनी शहर सोडून मुंबईला जायचा निर्णय घेतला. आता हे मुंबईमध्ये पोहोचले, पण तिथं त्यांचं घर नव्हतं ना पैसा नव्हता आणि कुठेतरी आता काम करून पोट भरायचं होतं. एका मित्राचं घर होतं, त्या घरामध्ये ते राहिलेले होते. आता त्यावेळेस शशिकला ज्या आहेत त्या साधारण 7-8 वर्षाच्या होत्या आणि परिस्थिती अत्यंत बेताची होती. घरी अत्यंत म्हणजे मुलं, एक तर 5-6 मुलं होती, घर खर्च चालायचा कसा, सगळे संघर्ष करत होते. आणि त्यामुळे मग आता या मुलीनं ती मुलगी काम काय करू शकत होती, अखेर शेवटी तिनं दुसऱ्याच्या घरामध्ये जाऊन धुनी भांडी करायचं काम करायला सुरुवात केली. म्हणजे अगदी कमी वयामध्येच ही मुलगी ही मोलकरणीचं काम करायला लागलेली होती. आणि हे काम चालू असतानाच तिला अनेक लोकं सांगायचे किंवा तिला तिची मालकीण सांगायची किंवा बाकीची मंडळी सांगायची की तू दिसायला अत्यंत सुंदर आहेस आणि तुला चांगल्या पद्धती ॲक्टिंग जमते, तुला चांगला डान्स जमतोय, तर मग तू चित्रपटात ट्राय का करत नाही, प्रयत्न का करत नाही, अशा पद्धतीनं अनेकांचे सल्ले मिळत होते. आता हळूहळू ही मुलगी जी आहे ती लहानाची मोठी होत होती आणि तिच्याही मनात विचार आला, तिच्या घरच्यांच्याही मनात विचार आला की बाबा ही मुलगी चांगली अभिनेत्री होऊ शकते. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी फिल्म स्टुडिओ जे असतात तिकडे चकरा मारायला सुरुवात केली. आणि एक दिवस शशिकला ज्या आहेत किंवा त्यांचे कुटुंबीय जे आहेत ते अभिनेत्री नूरजहाँ यांना भेटलं होतं आणि इथून पुढं अभिनेत्री शशिकला यांचं आयुष्य पालटलेलं होतं. आता नूरजहाँ जे आहेत त्यांचे पती आहेत, त्यांचं नाव आहे शौकत हुसेन रिझवी. तर हे झीनत चित्रपटाची तयारी करत होते. म्हणजे शशिकला यांची ॲक्टिंग आणि डान्स हे नूरजहाँ यांनी पाहिलेलं होतं आणि त्यामुळे मग त्या नूरजहाँ यांनी त्यांच्या पतीला सांगितलं की हिला छोटीशी का होईना पण चित्रपटात भूमिका द्या. आणि त्या पद्धतीनं त्या चित्रपटामध्ये झीनत या चित्रपटात शशिकला यांनी पहिली भूमिका केली होती आणि त्यावेळेस त्यांना 25 रुपये मिळालेले होते. आणि याच्यानंतर मग शशिकला यांच्या अभिनयाची सुरुवात झालेली होती. आता नूरजहाँ आणि शौकत यांचं कुटुंब आणि शशिकला यांचं कुटुंब यांच्यामध्ये अत्यंत जिव्हाळ्याचे नातं निर्माण झालेलं होतं. अगदी घरगुती संबंध निर्माण झाले होते आणि त्याच्यामुळे यांच्या आधारानेच शशिकला हळूहळू वाटचाल करायला लागलेल्या होत्या. त्यानंतर त्यांना जुगनू नावाचा चित्रपट मिळाला आणि असेच अनेक 4-5 चित्रपटात त्यांनी काम केलं. त्यांना 400 रुपये महिन्यानं काम तिथं मिळालेलं होतं. त्यानंतर मग 1947 सालचा डोली, त्यानंतर 1949 सालचा बॉम्बे, त्यानंतर भोली, राजा राणी, पठ्ठे बापूराव, आरजू, सरकार, चमकी, अजब लडकी अशा पद्धतीच्या चित्रपटांमध्ये त्यांना भूमिका मिळालेल्या होत्या आणि नूरजहाँ शिफारस करत होत्या आणि ह्या पद्धतीचं काम चाललेलं होतं. पण नंतर भारत स्वतंत्र झाला, फाळणी झाली आणि त्यामुळे नूरजहाँ ज्या आहे त्या पतीबरोबर ती पाकिस्तानमध्ये निघून गेल्या. आता पाकिस्तानमध्ये त्या गेल्यानंतर मात्र शशिकला यांना काम मिळणं अवघड झालेलं होतं. तरीसुद्धा त्यांनी छोट्या छोट्या भूमिका केल्या आणि आपल्या कुटुंबाला हातभार लावायला सुरुवात केली. पण त्यांच्या आयुष्यामध्ये एक कलाटणी देणारा क्षण आला होता. वयाच्या 20व्या वर्षी, साधारण 19-20व्या वर्षी त्यांनी KL Sehgal कुटुंबामधील ओमप्रकाश सहगल यांच्याबरोबर ती लग्न केलेलं होतं आणि लग्नानंतरही त्यांचं काम मात्र चालूच होतं. आणि निर्माते PN Arora, Amiya Chakraborty किंवा V Shantaram यांचा चित्रपट होता तीन बत्ती चार रास्ता, तर या चित्रपटात त्यांनी काम केलं होतं आणि इथूनच मग त्यांच्या आयुष्याला कलाटणी पण मिळालेली होती. आणि पुढं अनेक चित्रपटामध्ये त्या दिसल्या होत्या. शम्मी कपूर यांच्याबरोबरचा डाकू या चित्रपटात त्या होत्या आणि 1959पासून त्यांनी निगेटिव्ह रोल करायला सुरुवात केली होती आणि त्याच रोलनी त्या ओळखल्या जायला लागल्या होत्या. कारण त्यावेळेस त्या साली 1959 साली आलेला बिमल रॉय यांचा सुजाता या चित्रपटात त्यांनी नूतन यांच्या बरोबरीनं काम केलेलं होतं आणि स्वतःची एक वेगळी इमेज बनवलेली होती. आणि तेव्हापासूनच त्यांना त्या इंडस्ट्रीमध्ये व्हॅम्प म्हणून ओळखलं जायला लागलं होतं. आणि याच काळामध्ये आरती, फूल और पत्थर, त्यानंतर आई मिलन की बेला, गुमराह, त्यानंतर वक्त खूबसूरत या हे चित्रपटसुद्धा यांना मिळालेले होते. आता 1962 साली ताराचंद बडजात्या यांच्या आरती या चित्रपटात यांची भूमिका जी होती ती प्रचंड गाजलेली होती आणि या चित्रपटातील अभिनयासाठी त्यांना बेस्ट सपोर्टिंग ॲक्ट्रेसचा फिल्मफेअर पुरस्कारसुद्धा मिळालेला होता.
आता अभिनेत्री म्हणून काम करता करता त्यांनी खलनायिका म्हणून सुद्धा त्यांची छाप टाकायला सुरुवात केली होती. 1963 साली BR Chopra यांचा गुमराह या चित्रपटातील भूमिकेसाठी सुद्धा त्यांना फिल्मफेअरचा अवॉर्ड मिळालेला होता. आणि शशिकला यांची संवाद फेकण्याची लकब होती, पाहण्याची लकब होती, त्यांची नजर होती, चेहऱ्याचे भाव होते आणि या गुणांमुळे त्यांची निगेटिव्ह भूमिका प्रचंड गाजत होती. एकापेक्षा एक अशा पद्धतीची भूमिका त्यांना मिळायला लागली होती आणि शेकडो चित्रपटात त्यांना ह्याच भूमिका मिळाल्या होत्या. आता नौ दो ग्यारह, कानून, जंगली, हरियाली, अनपढ़, यह रास्ते है प्यार के, वक्त, देवर, अनुपमा, नीलकमल, तीन बहुरानिया, हमजोली, सरगम, क्रांती, रॉकी, बादशाह, कभी खुशी कभी गम, चोरी चोरी असे जे चित्रपट आहेत ते चित्रपट, त्याचबरोबर ती हिंदीप्रमाणेच मराठी चित्रपट, त्याच्यामध्ये जागा भाड्यानं देणं आहे, पठ्ठे बापूराव, चाळीतले शेजारी, त्यानंतर चाळीतील शेजारी, त्याचबरोबर ती येरे माझ्या मागल्या, झालं गेलं विसरून जा, यंदा कर्तव्य आहे, सलामी, महानंदा, लेक चालली सासरला, धाकटी सून याच्यामध्ये या मराठी चित्रपटात पण त्यांनी भूमिका केलेल्या होत्या. आणि त्यांच्या भूमिका इतक्या दमदार असायच्या की लोकांना त्यांना खाजगी आयुष्यात पण त्या खलनायक वाटायच्या. तर लोकांची दृष्टीसुद्धा यांच्याकडे पाहण्याची निगेटिव्हच झालेली होती. आता यांनी मीना कुमारी, अशोक कुमार, शम्मी कपूर, त्यानंतर प्रदीप कुमार यांच्यासारख्या दिग्गजांबरोबर काम केलेलं होतं. आणि त्यांच्या वैयक्तिक जीवनाबद्दल जर बोलायचं झालं तर 19व्या वर्षी यांनी लग्न केलं होतं. त्यांचं हे लव्ह मॅरेज होतं. आणि ओमप्रकाश सहगल जे आहेत ते एक व्यापारी होते. लग्नानंतर यांना दोन मुली झाल्या होत्या, रेखा आणि शालिनी. आणि लग्नानंतर काहीतरी प्रॉब्लेम झाल्यामुळे ओमप्रकाश सहगल यांचा व्यवसाय जो आहे तो ठप्प पडला होता. घरची परिस्थिती पुन्हा गरिबीची झाली होती, बेताची झाली होती. त्यामुळे पतीपत्नीमधले विवाद वाढायला लागले होते. पण दोन्ही मुलींना मग या दोघांनी पंचगणी या ठिकाणी बोर्डिंगमध्ये ठेवलेलं होतं. आणि याच काळामध्ये शशिकला यांचे विवाहबाह्य संबंध एका व्यक्तीबरोबर सुरू झाले होते आणि त्यामुळे त्यांनी आपला पती, आपल्या मुली यांचा विचार न करता त्या त्यांच्या प्रियकराबरोबर ती परदेशामध्ये गेलेल्या होत्या. आणि नंतर मग काही काळाने त्यांच्या लक्षात आलं की आपण आगीतनं निघालोय आणि फुफाट्यात पडलेलो आहोत. कारण ज्याच्याबरोबर तिथे गेल्या होत्या त्याने यांचा प्रचंड छळ केलेला होता, मारहाण केलेली होती आणि इतका त्रास दिला होता की अक्षरशः शशिकला पुन्हा परदेशातनं भारतात आल्या होत्या. आता ही व्यक्ती कोण आहे आणि हे फार कमी लोकांना माहिती आहे, त्यांची ओळख मीडियामध्ये आलेली नाही. पण जर तुम्हाला माहीत असेल तर ते तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पण शशिकला भारतामध्ये आल्या, पण त्यांच्या कुटुंबियांनी, त्यांच्या परिवारानं त्यांच्यासाठी दरवाजे बंद केले होते. मग त्यामुळे त्यांना राहायला घर नव्हतं, पैसे जवळ नव्हते, कपडे नव्हते, काहीच नव्हतं त्यांच्याकडे. उद्ध्वस्त झाल्या होत्या, रस्त्यावरती आल्या होत्या, रस्त्यावरती राहत होत्या, जिथं जागा मिळेल त्या ठिकाणी खात होत्या, राहत होत्या, झोपत होत्या, भीक मागत होत्या, वेड्यासारखं फिरत होत्या. आणि ज्या ठिकाणी त्यांचं नाव घेतलं जात होतं ज्या ठिकाणी खलनायिका म्हणून त्या पुढं आल्या होत्या त्याच ठिकाणी त्यांच्यावरती ही वाईट वेळ आली होती, वाईट दिवस आले होते. त्यांची शारीरिक, मानसिक, आर्थिक परिस्थिती बिघडलेली होती. पण आता काही काळानंतर त्यातून त्यांनी स्वतःला थोडंसं सावरलं आणि मग त्यांनी आश्रमांना आणि मंदिरांना भेट द्यायला सुरुवात केली आणि 80व्या दशकामध्ये मदर तेरेसा यांच्या कार्यामुळे त्या आकर्षित झाल्या आणि सगळ्या गोष्टीचा त्याग करून मिशनरीज ऑफ चॅरिटी या संस्थेमध्ये त्यांनी कामाला सुरुवात केली. कोलकाता येथे गेल्या आणि मदर तेरेसा यांच्याबरोबर राहायला लागल्या. अनेक वर्षे त्यांच्याबरोबर राहिल्या, हॉस्पिटलमध्ये त्या काम केलं, रुग्णांची सेवा केली आणि काही काळ त्या ठिकाणी राहील. जवळजवळ 9 वर्षे त्यांनी त्या ठिकाणी सेवा केली आणि त्यानंतर त्या पुन्हा मुंबईला आल्या. मुंबईला आल्यानंतर मग त्यांची मुलगी जी आहे त्या मुलीबरोबर आणि जावयांबरोबर ती त्या राहायला लागल्या, चित्रपटात काम शोधायला लागल्या आणि हे TV इंडस्ट्रीमध्ये सुद्धा त्यांनी काम केलं होतं. त्यांनी सोनपरी, जीना इसी का नाम है, दिल देके देखो यांसारख्या शोमध्ये सुद्धा त्यांनी काम केलं. अनेक लोकप्रिय मालिकांमध्ये आई आणि सासूच्या भूमिकेमध्ये पण त्या दिसल्या होत्या. नंतर त्यांना काही चित्रपट मिळाले होते. शाहरुख खान, अमिताभ बच्चन, सलमान खान यांच्याबरोबर सुद्धा त्यांनी काम केलं होतं. परदेसी बाबू, बादशाह, कभी खुशी कभी गम किंवा मुझसे शादी करोगी किंवा चोरी चोरी या चित्रपटामध्ये पण त्यांनी काम केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आता त्यांची पुन्हा दुसरी इनिंग सुरू झालेली होती आणि 2005पर्यंत त्या चित्रपटात काम करत होत्या आणि 2005मध्ये पद्मश्री लालू प्रसाद यादव या चित्रपटात त्यांनी काम केलं. नंतर त्या इंडस्ट्रीपासून दूर राहिल्या होत्या. आता त्यांना अनेक फिल्मफेअर पुरस्कार मिळाले होते. 2007 साली सिनेमासृष्टीतील त्यांच्या योगदानाबद्दल भारत सरकारच्या वतीनं त्यांना पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. बाकी जीवनगौरव वगैरे असले पुरस्कार पण त्यांना भरपूर मिळालेले होते. असो, तर आता शशिकला यांच्या शेवटच्या दिवसामध्ये मुलगी आणि जावई यांच्याबरोबर त्या मुंबईमध्ये राहत होत्या आणि 4 एप्रिल 2021 रोजी वयाच्या 88व्या वर्षी शशिकला यांचं वृद्धापकाळानं निधन झालं होतं. तर अशा होत्या शशिकला.